आलो आता आम्ही इथे मंदिरासमोर. आता चला.
आजचा वार बुधवार सत्तावीस डिसेंबर. या आधीचा पार्ट वन आणि पार्ट टू तुम्ही नक्कीच बघितला असेल. आता त्या पुढील व्हिडिओही बघा.
चला चला चला. आता संध्याकाळचे साडेपाच वाजले. आम्ही ना गाडी पार्किंग केली समोर. इथे आल्यानंतर थोडंफार फ्रेश झालो आणि आता ना थोडाफार चहा घ्यायचा आहे सर्वांना. आणि तुळजापूरमध्ये आलोय आम्ही, तर चहा घेतल्यानंतर दर्शनाकडे तिकडे जाऊ.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता आम्ही तुळजापूरमध्ये आलो आहे आणि इव्हिनिंगची वेळ झालेली होती, त्यामुळे सर्वांना चहा घ्यायचा होता. या ठिकाणी एक शॉप होतं, मस्तपैकी कडक कडक चहा इथे सर्वांनी घेतला आणि आता तुळजापूरच्या भवानी आईच्या दर्शनाला जायचं आहे.
दे इकडं. हम्म. अंशू, अंशू कुठे बसली? माकडासारखी बसली वरती.
आता आम्ही सर्वजण मंदिराकडे जायला निघालो दर्शनासाठी. पण जाता जाता आम्हाला ओटी भरण पण घ्यायचं होतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आईची ओटी भरणं म्हणजे चांगलाच योग आलेला होता आणि इथे बऱ्याच ठिकाणी ओटी भरण होतं. आम्ही इथून ओटी भरण घेतलं, पण आपली श्रद्धा असते त्यामुळे आपण हे सर्व काही करतो. पण तिथं गेल्यानंतर आहे ना वेगळंच बघायला भेटतं. आपण जे काही घेतो ना देवी आईसाठी एवढं प्रेमाने मनापासून श्रद्धेने, ते तिथे आतमध्ये गेल्यानंतर आहे ना बाजूला टाकून देतात. तर मला हे काही आवडलं नाही आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं. आणि आता आम्ही सर्वजण आलोय तुळजाभवानी आईच्या मंदिरासमोर. तर या ठिकाणी ना सर्व काही बांधकाम आहे ना असं दगडी कामामध्ये केलेले आहे आणि मंदिराचं जे महाद्वार दिसतंय ना तुम्हाला, ते पूर्ण संपूर्ण दगडी बांधकामामध्येच आहे. खूप पुरातन जुन्या काळामध्ये तुळजाभवानी आईचं हे मंदिराचं बांधकाम झालेलं असावं. आता एवढी सर्व काही माहिती तर मला नाही आहे, पण हे तुम्हाला दाखवते. बाहेर लाइटिंग लावल्यानंतर खूप छान दिसत होता महाद्वार. तर चला आता आपण आहे ना आतमध्ये जाऊ, तुळजाभवानी आईचं दर्शन घेऊ. तर बरीच गर्दी होती या ठिकाणी. महाद्वारच्या आतमधून प्रवेश केल्यानंतर खाली भरपूर पायऱ्या आहे, पायऱ्याने उतरून आपल्याला खाली जावं लागतं. आणि बाजूलाच आहे ना गायमुख पण आहे, तर गायमुखातून आहे ना सतत पाणी पडत असतं. तिथे पण बारी असते, जातात बरेच भाविक जातात, ते पाणी घेतात बॉटलमध्ये भरून घरी आणतात, तर चांगलं असतं ते. पण आम्ही तिकडे काही गेलो नाही. आता आम्ही सरळ चाललो आहे देवीच्या गाभाऱ्याकडे. पण गाभाऱ्यात जाण्याआधी ना तिथेच बारीला उभं राहावं लागतं. मोठे मोठे हॉल आहे, तुम्हाला दाखवेलच मी पुढे. आणि गेटच्या बाहेरच इथे गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा.
आलो आता आम्ही इथे मंदिरासमोर. आता चला. पळाली अंशू.
दर्शनाला जाण्याच्या आधी ना असं बारीमध्ये उभं राहावं लागतं, पण तुम्ही इथे बघताय खूप मोठे मोठे हॉल आहे आणि पूर्ण हॉल आहे ना भरलेला आहे. बराच वेळ इथे आम्हाला लागला, तरी पण एक तास लागला आम्हाला इथे.
बहिणींची सर्कस.
भवानी आईचं हे मुख्य मंदिर दगडी कामामध्ये सर्व बांधकाम केलेलं आहे. आतमध्ये गाभाऱ्यात पण दर्शनासाठी इथे बारे आहे, पण आतमध्ये तुम्हाला मी काहीच दाखवू शकत नाही, कारण इथे ना कडक बंदोबस्त आहे. कॅमेरा, मोबाईल, शूटिंग सर्व काही बंदी आणलेली यावरती, त्यामुळे तुम्हाला तिथं मी काही दाखवू शकत नाही. आणि पोलीस बंदोबस्त, सिक्युरिटी पण होती इथे.
देवीच्या पायापाशी पाठवलं. ते बामणाला म्हणलो लहान आहे तो, त्याला जाऊ द्या म्हणलो, दर्शन करू द्या. डायरेक्ट बामणाला
इथं मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो, पण आमच्याकडे ओटी भरण होतं ना, तर आमच्या हातातून ओटी भरण घेतल्यानंतर देवीच्या पायालाही लावलं नाही, समोरही ठेवलं नाही, लगेच बाजूला टाकून दिलं. तर ही गोष्ट आईलाही आवडली नाही आणि दर्शन पण व्यवस्थित करू दिलं नाही. तर आई खूप चिडली होती, त्यांना बोलली पण त्या पोलीस लोकांना, पण आता त्यांचं काही रोजचंच काम. त्यानंतर आम्ही इकडच्या साईडला ना हा गोटा ठेवलेला आहे. तर हा चमत्कारिक गोटा आहे, देवी आईचं दैविक शक्ती असते यामध्ये. तर गोट्यावर हात ठेवून आपली इच्छा बोलायची असते आणि इच्छा जर पूर्ण होणार असेल ना तर गोटा आहे ना उजव्या साईडला फिरतो आणि इच्छा जर अपूर्ण राहणार असेल किंवा पूर्ण होणार नसेल तर डाव्या साईडला गोटा फिरतो. तर असं आहे. आईने हात ठेवले, आता प्रत्येकाची इच्छा वेगवेगळी काही ना काही असते, तर हे सांगायचं नसतं. तर अशा प्रकारे आईचा थोडासा उजव्या बाजूला आहे ना गोटा सरकला.
मोठ्या साईज.
तुळजापूरची भवानी माता संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवी आहे. तर इथं आल्यानंतर आहे ना हिरव्या कलरच्या ह्या बांगड्या आणि हळदी कुंकू घेऊन जावं लागतं, कारण आपण घरी गेल्यानंतर सुवासिनींना भोजन बनवतो त्यावेळेस हे कुंकू त्यांच्या कपाळी लावायचं असतं. आणि आपण सुवासिनींचे अलंकार बांगड्या घेतो ना ते पण त्यांना द्यायचे असतात. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी सुवासिनींना भोजन देतात आणि खूप चांगलं राहतं. तर हे हळदीयुक्त कुंकू आहे, केमिकलयुक्त घेतलं नाही आम्ही, ते कुंकू खूप छान होतं. मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी आईच्या पूजेसाठी मला आहे ना साडी बघायची होती, पण इथं काही मला मनासारखी भेटली नाही. तर मग आम्ही ना सर्वजण आता आहे ना पुढच्या प्रवासासाठी निघालोय. आणि तुम्हाला सांगते पाच किलोमीटरचा रस्ता आम्हाला असा लागला ना की त्या रस्त्याला खूप म्हणजे खूप सुनाटी होती, घर नाही, माणसं नाही, कोणीच नाही. आम्ही सर्व घाबरलो. पुढे आल्यानंतर आम्हाला घरं दिसली, माणसं दिसली, त्यानंतर आमच्या जीवात जीव आला. खूप डेंजर परिस्थिती झाली होती त्यावेळेस आमची. आता आम्ही सर्वजण आलोय अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी. आणि तुम्हाला खरं सांगते, मला आहे ना बऱ्याच दिवसांपासून आहे ना इथे यायचं होतं महाराजांच्या दर्शनासाठी आणि तो योग आला. तर आता आम्ही इथे आलोय. आतमध्ये आम्हाला आहे ना पार्किंगला गाडी लावायची आहे म्हणून आम्ही तिकडे चाललोय. आणि बाजूला तुम्ही बघताय ना बरीच गर्दी होती. आम्हाला इथे यायला रात्रीचे साडेनऊ पावणे दहा वाजले होते. जेवणाची वेळ झालेली होती, सर्वांना खूप भूक लागलेली होती. आणि इथे अक्कलकोटमध्ये ना जेवण खूप छान असतं प्रसादालयामध्ये, पण तुम्ही बघताय इतकी मोठी लाईन होती ना जेवणाच्या ठिकाणी आणि इथं लाईनमध्ये उभं राहणं अशक्य होतं. त्यामुळे सागरने ना हॉटेलकडे गाडी घेतली, कारण मुलांना भूक लागली होती.
चला जेवण करायला, जेवण करायला चला, खूप टाइम झाला.
चला चला, भूक लागली.
पांघरायला आहे ना आपल्याकडे ब्लँकेट, चार पाच ब्लँकेट आहे. मला तर एखादी शाळा असेल तरी होईल, नाही कारण डाळ भेटेल का
दादांना द्या हो, सौरभ पास करा सौरभ आणि
मोठ्या मोजून द्या.
हा तुमचं डाळ खिचडी हे घ्या बाळाचं डाळ.
तुला दाल खिचडा खायचा ना?
चना मसाला, दोन शेवभाजी,
पापड टाकू ना. चला जेवण करायला.
हॉटेलला जेवणं केली आणि आता आम्हाला रूम बघायची होती. भक्त निवासमध्ये ना रूम शिल्लक नव्हते. जिथे अक्कलकोटला ट्रस्टींचे बिल्डिंग असतात ना रूम, तर तिथे काय आम्हाला जागा भेटली नाही. तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं की इथेच एक किलोमीटरच्या अंतरावरती बॉईज हॉस्टेल आहे, तिथे तुम्हाला रूम भेटेल. तर मग आम्ही या ठिकाणी आलो. बरेच भाविक इथे आलेले होते आणि म्हटलं चला आता आपल्याला कुठेतरी रूम भेटला आहे, तर आम्ही इथेच एक रात्रभर थांबलो. आतमध्ये छान सोय होती, तीन बेड होते, दोन रूम घेतले होते आम्ही. एका रूममध्ये आम्ही सर्वजण लेडीज आणि दुसऱ्या रूममध्ये सर्वजण जेंट्स झोपले.
Good night Anshu, sweet dream. आता बारा वाजत आले रात्रीचे. आता आम्ही सर्वजण झोपून घेणार आहे आणि उद्या सकाळी पुन्हा लवकर उठायचं आहे चार साडेचार वाजता. तर चला बाय बाय, गुड नाईट.
या उशीरपर्यंत इथपर्यंत या बाई.